चला शेतकरी बांधवांनो, नमस्कार, गुड मॉर्निंग. माझं नाव अशोक नामदेव गायकवाड, मी राहणार मुक्काम पोस्ट पाटोदा, तालुका मंठा, जिल्हा जालना. तर काल शेतीविषयी हवामान अंदाजा मित्रांनो आपला खरा ठरला. तर आज मी तुमच्यासाठी एक शेतीविषयी नवीन हवामान अंदाजा घेऊन आलो. आज गुरुवार आणि शुक्रवार या दोन दिवसाचा हवामान अंदाजा मी तुम्हाला मित्रांनो एकदा सांगणार आहे. पाहूया आपण पुढील हवामानाबद्दल माहिती. मित्रांनो, आज आणि उद्या जाफराबाद, भोकरदन या ठिकाणी आभाळ येऊन, ढगाळ येऊन या ठिकाणी पावसाचे फुगारे थोड्या प्रमाणात येऊ शकतात. थोड्या प्रमाणात आपल्याला पावसाचे सटकारेही बघायला मिळतील. पण दक्षिण महाराष्ट्रामध्ये म्हणावा तसा पाऊस नाही आहे. आज आणि उद्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ढगाळलेलं वातावरण दिसणार आहे. शेतकरी बांधवांनो, जळगावमध्ये सूर्यदर्शन पण होणार आहे आणि थोड्या प्रमाणात पाऊस पण पडणार आहे. छत्रपती संभाजीनगरच्या ठिकाणी व जालन्याच्या ठिकाणी काही प्रमाणात पावसाचे फुगारे व सटकारे देखील पाहायला मिळतील. पूर्व विदर्भातील अकोला, अमरावती या ठिकाणी पन्नास ते सत्तर टक्के झडीचं वातावरण पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर नागपूर, नांदेड, हिंगोली आणि परभणी या ठिकाणी देखील तेच वातावरण आहे, म्हणजे पावसाचं. किंवा उद्या शुक्रवारी दुपारून तिथे कडक ऊन पडण्याची शक्यता आहे. शेतकरी बांधवांनो, आपल्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. तर उद्या दिनांक नऊ या दिवशी महाराष्ट्रातील पावसाचा तोल ओसरत जात आहे, म्हणजे पाऊस कमी कमी होत जाणार आहे. जालना, सोलापूर, सांगली, वैजनाथ, परळी या ठिकाणचा पावसाचा जोर ओसरत ओसरत जात आहे. दिनांक दहा वार शनिवार या दिवशी तुम्हाला एकदम कडक ऊन दिसणार आहे, जसं काय बखाड पडली असं वातावरण दिसणार आहे आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतामधील वापसा ही होणार आहे. पाच सात दिवसामध्ये आपल्या शेतीतील पूर्ण कामं करून घेऊ शकता, म्हणजे पुढं चालून अडचण येणार नाही, कारण पुढं पण असाच पाऊस चालू राहणार आहे. जोपर्यंत बाकाड आहे तोपर्यंत आपल्या शेतीतलं खत पेरणं, कापूस कोळपणं, फवारणी मारणं हे पूर्णपणे तुम्ही करून घ्या. शेतकरी मित्रांनो, आपला जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर अशोक गायकवाड या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.